मी प्रतिभा गवळी नाशिक येथून बोलत आहे. मला तेरा वर्षापासून डायबिटिक आहे. मी शुगरच्या तेरा वर्षापासून ॲलोपॅथी गोळ्या तीन टाईम घेत आहे. माझे सकाळी नाश्त्यानंतर एक, जेवणानंतर दोन, रात्रीच्या जेवणानंतर दोन एवढ्या गोळ्या चालू आहेत आता. पण माझी शुगर कधीही कंट्रोलला आली नाही. त्यावर अजून तीस युनिट इन्शुलिन मला सुरू आहे आणि एवढं सगळं असूनही माझी शुगर कंट्रोलला आली नाही. शुगरमुळे मला इतर आणखी खूप त्रास व्हायचे. मला वारंवार लघवीला जाणे, तहान लागणे, मेंदूची आकलनशक्ती कमी होणे, कोणी काही बोललेलं मला समजायचं नाही, माझी पायातली ताकद कमी होते होणे, कोणत्याही गोष्टीत आनंदी उत्साही वाटणं वाटायचं नाही. पूर्ण माझ्या चेहऱ्यावर प्रचंड थकवा दिसायचा. आणि त्यानंतर मला माझी H B A one C ten point five होती, कोलेस्ट्रॉल माझं दोनशे सत्तर होतं, ट्रायग्लिसराईड माझे इथं चारशे सत्तर होते. आणि माझे तीन महिन्याचे रि मी जेव्हा इथं सुरू केले अँटॉक्स टी आणि डी सुरू केल्यानंतर दोन तीन दिवसातच माझे कॉम्प्लिकेशन्स हळूहळू कमी व्हायला लागले. तीन आठवड्यांनी माझी शुगर एकशे फास्टिंग शुगर एकशे चार झाली. जेवणानंतरची शुगर माझी दीडशे झाली. त्यानंतर तीन महिन्यांनी पुन्हा एच बी ए वनची टेस्ट केली. माझे तर H B A one C seven point four झाले, कोलेस्ट्रॉल एकशे अडतीस झाले, ट्रायग्लिसराईड माझे एकशे अकरा झाले. आणि माझे पूर्णपणे त्रास नाहीशी होऊन मला सगळ्या म्हणजे जेवढे म्हणजे बाहेर जाऊन नंतर मी थोडेफार पूर्ण म्हणजे माझ्या जे खाण्यापिण्याची इच्छा माझी नंतर व्हायची नाही, मला गोड खाणं वगैरे काही नाही. पण मी ती मे महिन्यामध्ये एक दिवसाआड आंब्याचा रस खाल्लं तरी माझी शुगर फारशी वाढली नाही. तरी माझे seven point four H B A one C आले आणि अजून मी माझे तीन महिने औषधं घेणार आहे. आणि मला इतका उत्तम.